मध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि मला असं वाटतं की मला बदलापूरला कुठल्या तरी पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, मला आता आठवत नाही नाव. आणि लोकसभेचा निकाल लागून साधारणतः एक दीड महिना झाला असेल, तर मी त्याला उत्तर असं दिलं होतं की एक दीड महिन्यात कोणीच काम करू शकत नाही. कुणीही लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याला एखाद वर्षाचा तरी कालावधी आपण दिला पाहिजे आणि मग एखाद वर्षाने आपण विचारू नेमकं काय केलं काय नाही. पण खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी हा निवडून आला म्हणजेच लोकप्रतिनिधी होतो असं नाही, तर लोकप्रतिनिधीची नाळ ही जनतेशी बांधलेली असते. तो कुठल्या सत्तेवर असो, पदावर असो किंवा नसो, तशी माझी नाळ जनतेशी बांधलेली आहे. मी चार जून नंतर आज आपण आता तीस जून दोन हजार पंचवीस मध्ये, चार जून दोन हजार चोवीस नंतर एक वर्ष आणि अजून काही कालावधी गेला. या एक वर्षाच्या कालखंडामध्येही बरीच अशी कामं आपण या एक वर्षात मंजूर केलेली आहेत, काही कामांच्या मागण्या केलेल्या आहेत आणि निश्चितपणाने ती कामं ही मार्गी आपण लावू. पण ज्या काही जनतेला मागच्या एक वर्षापासून अपेक्षा होत्या त्या जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. आणि म्हणून पत्रकार बंधूंनो, तुम्हालाही लक्षात आलं असेल की वर्षभराच्या कालखंडानंतर जेव्हा तुम्ही गेला असाल पत्रकार परिषदेला, तेव्हा खोदा पहाड निकला चुहा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला ऐकायला मिळालेली असेल. मला असं वाटतंय की मी काही गोष्टी आपल्याशी प्रश्नांच्या माध्यमातून उत्तरे देताना शेअर करणार आहे, पण त्यापूर्वी भिवंडीमध्ये काही परिस्थिती निर्माण झाली, काही मुरबाडला झाली असेल, काही शहापूरला झाली असेल, त्या बाबतीत जनतेच्या काही भावना ज्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या आहेत. म्हणजे वर्षभरामध्ये पत्रकार म्हणून आपल्याला काही अपेक्षित असेल, वर्षभरामध्ये मतदार म्हणून मतदारांना अपेक्षित असेल, त्या मतदारांच्या माध्यमातून व्यक्त झालेल्या ज्या भावना आहेत त्या आम्हीही सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बघितलेल्या आहेत, ऐकल्या आहेत. आणि त्या भावना पुन्हा एकदा जनतेपर्यंत जाव्या, उजागर व्हाव्या, याच्यासाठी छोटे छोटे दोन चार किती व्हिडिओ आहेत, दोन दोन मिनिटांचे काही व्हिडिओ आहेत. हा, तीन मिनिटाचा कॉमन आहे, हे आपल्या समोर सादर करायला मी सांगतो. त्याच्यानंतर आपल्या मनात जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून आपल्याला संवाद साधता येईल. काँक्रिटीकरणाची कामं झाली आणि आता सुरू आहे, तीही कामं आपण मंजूर केलेली आहेत आणि त्यांची कामं सुरू आहेत, ती पूर्णत्वास जाते. ठाणे भिवंडी बायपास रोडचं काम पूर्ण होईल. जसं आता नाशिक रोडचं जे सहापदरीकरण आहे ते गडकरी साहेबांची आपण ते नाशिकला कार्यक्रम असताना मी तिथे मागणी केली होती आणि गडकरी साहेबांनी तात्काळ त्याला संमती दिली होती. आता एक सात आठ दिवसापूर्वी माझं बोलणं झालं होतं नाशिकचे अधिकारी त्यांच्याशी, एन एच आयचे, त्यांनी सांगितलं की आता कुंभमेळ्याचं औचित्य साधून ते सहा लेन रस्त्याचं काम लवकरात लवकर आपण सुरू करणार आहोत. नाशिक भागाकडे, नाशिक जिल्ह्यामध्ये ते काम सुरू झालेलं आहे, ठाण्यामध्ये सुरू व्हायचं आहे. जसं आपलं आता शहापूर, मुरबाड, म्हसा, कर्जतपर्यंतचा रस्ता, त्याचंही काम सुरू आहे. नऊ वर्ष झाले एक व्यक्ती ते काम करताय. आणि कुडूसला आम्ही त्याचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते केलं होतं, सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते त्यावेळेस त्याचं भूमिपूजन आम्ही केलं होतं. आणि मनोरपासून काही किलोमीटर त्याचं कामही कॉन्क्रिटीकरणाचं सुरू झालेलं आहे, काही काही किलोमीटर झालेलं आहे. नवीन कामांच्या बाबतीत परवाच मी जेव्हा मुख्यमंत्र्यांना भेटलो की ठाण्यापासून भिवंडीपर्यंत मेट्रो आली, परंतु आता नवीन विकास डेव्हलपमेंट ही ठाणे भिवंडी बायपास रोडकडे होते. आणि म्हणून मी साहेबांना विनंती केली पत्राद्वारे की ठाण्यापासून पडघ्यापर्यंत नवीन मेट्रोचा रूट एक मंजूर करावा.
आता हे सगळं पत्र देऊन होते का? तर पत्र दिल्यानंतर त्याची व्हायबिलिटी चेक केली जाते. ती चेक केल्यानंतर सर्व्हे केला जातो. सर्व्हे केल्यानंतर डीपीआर बनवला जातो. डीपीआर बनवल्यानंतर पुढच्या प्रक्रिया सगळ्या सुरू होत असतात. आता हे मी सांगण्याचा हेतू काय ते तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही समजून घ्या. शहापूरचा अजून तुम्ही विचार केला तर कलमगावचा अंडरपास आहे, कल्याणपासूनचा मुरबाडपासून बालशेतपर्यंतचा रस्ता आहे. हे मी का सांगतो की परत कोणी याच्या बाबतीत भाष्य करायला नको की हा रस्ता आम्ही मंजूर केलेला आहे. जे लोक दहा वर्षात मी काय केलं विचारतात ना, ते जिथे उभं राहून विचारतात ते काम पण मी केलेलं आहे. जिथे कुठे उभं राहून विचारतात ना, ते काम सुद्धा मी मंजूर केलेले आहे आणि ते काम बऱ्याचशा प्रमाणात पूर्ण झालेले आहे. अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं जे काम आहे, तर माझी आपल्याला सूचना आहे की जे खरं आहे ते आपण लोकांसमोर नेण्याचं काम करावं. पत्रकार हा जनतेवर प्रेम करणार असतो. पत्रकाराचं कुठल्या नेत्यावर व्यक्तिगतरित्या प्रेम नसतं. पत्रकाराच्या लेखणीमध्ये चौथा स्तंभ वगैरे सगळं आता हे जुनं आहे, पण पत्रकाराच्या लेखणीमध्ये तलवारीच्या धारेपेक्षा जास्त ताकद आहे आणि जास्त धार आहे. ती धार सत्य जनतेसमोर ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी वापरली तर जनतेसमोर सगळ्या खऱ्या गोष्टी ह्या जातील असा मला विश्वास आहे. मी पहिल्या वर्षात मी काय केलं, पहिल्या वर्षात कोणी काय केलं याची तुलना मला करायची नाही, कारण कोणाची कोणाशी तुलना होऊ शकत नाही. पण कोणी जर अभिमानाने सांगितलं असेल की मी पहिल्या वर्षात हे केलं, तर मी हे पहिल्या वर्षात जे केलंय ना ते पाच वर्षात ते दहा वर्ष राहिले तरी होऊ शकत नाही. त्याची यादी आपले लोक देतील, कारण मला कागद घेऊन काय तुम्हाला सांगायचं नाही, कारण मी दहा वर्षात काय केलंय ना मला पूर्ण पहिल्या दिवसापासून सगळं सांगते. म्हणजे दोन हजार चौदाला निवडून आल्यानंतर राज्यामध्ये बीजेपीचं सरकारही आलं नव्हतं. पण मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना एम एम आर डीचा सदस्य असल्यामुळे एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांशी तेव्हापासूनचा परिचय होता आणि खासदार झाल्यानंतर आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला आपला कल्याणच्या दुर्गाडीचा ब्रिज, आपला मोठागाव ठाकूरल्याचा ब्रिज यांना प्रशासकीय मंजुरी मिळवून देण्याचं काम त्यावेळेला मी केलं होतं. त्याच्यासाठी श्रीकांत शिंदेनीही मोठागाव ठाकूरलीसाठी प्रयत्न केला होता, आनंद परांजपेंनी केला होता. ज्यांनी ज्यांनी कोणी केला असेल त्यांचं श्रेय त्याच्या पाठीमागे आहे. पण आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो, मला मलाही माहित नव्हतं, एक दिवशी मी सहज माहिती काढली तर भिवंडी तालुक्याचा भाग जो आहे तो कल्याणच्या पलीकडच्या खाडी किनाऱ्याच्या पाण्याच्या पाण्याचा जो पार्ट आहे ना तिथपर्यंत भिवंडी तालुक्याचा भाग येतो, अशी माहिती मला मिळाली होती. ती तपासून बघावं लागेल, मी त्याची सत्यता कधी पडताळून बघितली नाही. त्याच्यामुळे सुरुवात इथून झाली होती. आणि मला असं वाटतं की पंधरा सोळा भाषणं केली असतील एक वर्षामध्ये. नहीं, ये मैंने भी वो प्रेस कॉन्फ्रेंस में ही सुना. उसी दिन मैंने भिवंडी के कमिश्नर से फोन पे बात की. उन्होंने कहा कि मेरे पास कोई ये बात बोलने के लिए आया नहीं, मेरे साथ किसी की मीटिंग हुई नहीं, आप इसकी जानकारी गोपाल सिंह जी दे सकते हो, मेरा फोन उनके पास गया था कि नहीं गया था, कि मुझे भी क्यूरियोसिटी थी कहां से आया है पांच सौ करोड़ का फंड. तो मेरे जानकारी के हिसाब से जो मुझे कारपोरेशन से मिली है, ऐसी कोई भी योजना नहीं है. अगर प्राइवेट कुछ होगा तो मैं नहीं जानता, आप लोग जाके कारपोरेशन में उसकी इंक्वायरी कर सकते हो, लेकिन किसी को प्राइवेट भी करना है तो कारपोरेशन के सिवा कोई कर नहीं सकता है कि उसका भी टेंडर आएगा, उसकी भी प्रोसीजर है, ई टेंडर से ही होगा. कोई बोलेगा मैं टेंडर लगाता हूं तो ऐसा किसी को लगाने के लिए मौका नहीं होता है, उसको प्रोसीजर से ही होता है. तो ये ऐसे ही जैसे मैंने कहा कि इसके अंदर तक आप चले जाइए और उजागर करिए उसको. अभी सुनो, अभी हमारे हाथ में यही एक चीज है, बराबर. टोरेंट क्या अन्याय करता है क्या नहीं, अगर अन्याय करता है तो जनता को गुमराह करना मेरा काम नहीं है. मैं ऐसा नहीं बोल सकता कि चुटकी बजा के मैं इसको भगा दूं, ये मेरा काम नहीं है. मैं प्रशासन जानता हूं, इसलिए मैं ऐसा नहीं बोल सकता. लेकिन जिसके ऊपर अन्याय हुआ है वो अगर मेरे से कांटेक्ट करे तो उसके अन्याय को दूर करने का काम मैं निश्चित तौर पर करूंगा और अन्याय होने नहीं दूंगा.
सर सर भिवंडी की जनता ये चाहती है कि उनको बिजली कैसे तो किसी भी तरीके से सस्ती मिले, कि सरकार ये चीज कर सकती है. टोरेंट कंपनी को भगाना इतना जरूरी नहीं है, लेकिन उसकी बिजली सस्ती हो या उनसे राहत मिले, ये चाहते हैं.
देखो, इसमें दो बातें हैं. टेक्निकल बात ऐसी है कि टोरेंट कंपनी को फ्रेंचाइजी दी, टोरेंट कंपनी की फ्रेंचाइजी हटा के टोरेंट कंपनी को जिस तरह से मुंबई में बी एस टी देती है, अदानी देती है, इस तरह से अगर पूरा सप्लाई और प्रोडक्शन उनके जिम्मे में दिया तो ये रेट कम हो सकता है. लेकिन दूसरी बात जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी ने कहा है कि अभी छब्बीस प्रतिशत धीरे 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 पांच साल में इलेक्ट्रिक का बिल कम होगा. ये तो मुझे लगता है कि जब से महाराष्ट्र की स्थापना हुई है तब से लेकर आज तक ये कभी हुआ नहीं. ये अच्छी पहल है हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी की, जो जनता के बारे में सोचते हैं, तो निश्चित तौर पर पूरे महाराष्ट्र की जनता को राहत मिलेगी तो भिवंडी को भी मिलेगी.
पण खासदारांनी सांगितलं की भिवंडी जो मेट्रो प्रकल्प आहे तो कपिल पाटलांमुळे स्थगित झाला. आजही त्याला चालना मिळाली नाही, तो मेट्रो प्रकल्प तसाच रखडला.
त्यांना विचारायला पाहिजे होतं कसा माझ्यामुळे कसा स्थगित झाला? काम तर सुरू आहे, स्थगित कुठे झाला?
आता स्टेटस काय?
अरे स्थगित कुठे झालं? नव्वद टक्के काम पूर्ण झालंय, स्टेशनचं काम सुरू आहे, मग स्थगित कसा झाला? कुठला स्थगित झाला? बरं, पुढचा स्थगित झाला असं जर त्यांचं म्हणणं असेल तर ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक घेऊन तिथे फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची घरं आहेत, फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची दुकानं आहेत, हे सगळे तिथे बसलेले लोक यांची दुकानदारी संपली असती, रोजगाराचं साधन संपलं असतं. म्हणून सहानुभूतीने विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नंतर झालेले एकनाथ शिंदे साहेब यांनी जनतेचा विचार करून तात्पुरत्या स्वरूपात ते काम थांबवलं. थांबवलं, स्थगिती नाही दिली, ऑफिशियल स्थगिती नाही. अंडरग्राऊंड मेट्रो करण्याच्यासाठी एम एम आर डी ला सूचना दिल्या आणि सांगितलं की अंडरग्राऊंड मेट्रो करता येते का हे बघा. त्याचा खर्च वाढला. पण मला असं वाटतं की आता आमदार महेश चौगुले यांनी काही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये याची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ही मेट्रो अंडरग्राऊंड करण्याच्यासाठी तत्वतः मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली. आता ह्याच्या सगळ्या प्रोसेस ज्या पुढच्या आहेत त्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या होतील. आता हे असं खोटे प्रश्न आणि खोटी उत्तरं देणाऱ्या माणसांना पत्रकारांनी.